Good morning. आजच्या तासिकेला आपण लेखक प्र के अत्रे अर्थात प्रल्हाद केशव अत्रे यांचा परिमळ हा पाठ पाहणार आहोत. एक खानदेशी वऱ्हाडी भाषेतील निरक्षर कवयित्री. आता निरक्षर जाणीवपूर्वक मी शब्द वापरला कारण ज्यांच्याविषयी हा पाठ प्र के अत्रेंनी लिहिलेला आहे त्या कवयित्री बहिणाबाई चौधरी ह्या कधीच शाळेत गेलेल्या नव्हत्या, त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, परंतु जीवनाच्या शाळेमध्ये मात्र त्यांनी अगदी मास्टरी मिळवली होती असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जे अनुभव येत गेले त्या अनुभवातून खूप काही गोष्टी शिकलेल्या बहिणाबाईंनी अगदी जात्यावरती दळण कांडत असताना, शेतामध्ये जनावर हिंडवत असताना, शेतात काम करत असताना, घरात स्वयंपाक करत असताना, उठता बसता चालता बोलता सहजपणानं त्यांच्या मुखातून जे शब्द बाहेर पडायचे ते जणू काही ते काव्य होऊनच बाहेर पडायचे. आणि असा हा मोठा खजिना कशा पद्धतीनं मराठी साहित्याला सापडला गेला याचं अगदी रसभरीत वर्णन प्र के अत्रेंनी या पाठामध्ये केलेलं आहे. प्र के अत्रे अर्थात प्रल्हाद केशव अत्रे, जन्म अठराशे अठ्ठ्याण्णव आणि मृत्यू एकोणीसशे एकोणसत्तर. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे एक खंदे कार्यकर्ते म्हणून, एक पत्रकार, हजरजबाबीपणा असं त्यांचं वर्णन करता येईल. सुप्रसिद्ध लेखक, कवी, नाटककार, विनोदी लेखक, चित्रपट कथालेखक, उत्तम वक्ता, शिक्षणतज्ज्ञ अशा अनेक रूपांमधून साकारलेलं हे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे प्र के अत्रे. केवळ वाङ्मय क्षेत्रातच नाही तर इतर क्षेत्रामध्ये सुद्धा अत्र्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाची मोठी छाप टाकलेली आपल्याला दिसून येते. प्रामुख्यानं त्यांनी ज्या कविता लिहिल्या त्या केशवकुमार या टोपण नावाने.
त्याचबरोबर त्यांनी चित्रपट क्षेत्रावरही आपल्या यशाची मोहर उमटवली. त्यांनी जो चित्रपट काढलेला होता श्यामची आई, अर्थात त्यांनी जे पुस्तक लिहिलेलं होतं श्यामची आई, या श्यामची आई पुस्तकावर हा चित्रपट निघालेला. त्याला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचं पहिलं सुवर्णकमळ प्राप्त झालं. त्याचबरोबर एकोणीसशे बेचाळीसमध्ये जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलेलं होतं त्याच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली होती. विनोदी साहित्य आणि त्याचबरोबर मार्मिकता आणि म्हणून विनोद आणि सामाजिक आशयाची उत्तम जोड त्यांनी आपल्या साहित्याला दिलेली होती. ते कॉलेजच्या जीवनात असताना मोठमोठ्या कवींच्या कवितांचं विडंबन त्यांनी केलेलं होतं, टिंगल केलेली होती. आता त्या प्रवृत्तीची टिंगल होती, त्या कवींची नव्हती टिंगल, परंतु अशा ज्या काही कवितांच्यावरती त्यांनी उपहासात्मक असं जे काही काव्य वेगळं केलेलं होतं ते त्यांचं झेंडूची फुलं हा या काव्यसंग्रहामध्ये नंतर आज अगदी तो अजरामर झालेला तो त्यांचा काव्यसंग्रह होता. एक मराठी साहित्याला अशा पद्धतीचा विडंबनाचा एक वेगळा प्रवाह त्यांनी प्राप्त करून दिलेला होता. त्यांच्या या धारदार लेखणीद्वारे समाजातील अनेक प्रश्नांना त्यांनी वाचा फोडलेली होती. मगाशी मी वर्णन केला तसं त्यांचा झेंडूची फुलं हा विडंबनपर अशा प्रकारचा काव्यसंग्रह, साष्टांग नमस्कार, तो मी नव्हेच, कवडी चुंबक, ब्रह्मचारी, डॉक्टर लागू, मोरूची मावशी ही त्यांची गाजलेली नाटकं, अशा गोष्टी, अशी अशा गमती, फुले आणि मुले असे त्यांचे कविता कथासंग्रह आणि कऱ्हेचे पाणी हे त्यांचं आत्मचरित्र. एक दर्जेदार साहित्य काय असतं हे त्यांचं साहित्य वाचत असताना निश्चित आपल्याला जाणवतं. प्रस्तुतच्या परिमळ या पाठामध्ये प्रामुख्यानं बहिणाबाईंच्या लेखनातलं वेगळंपण लेखक प्र के अत्रेंनी मांडलेला आहे. मुळातच हा पाठ म्हणजे प्र के अत्रेंनी बहिणाबाईची गाणी या काव्यसंग्रहाला लिहिलेली प्रस्तावना आहे. बहिणाबाईंनी जी काही मगाशी आपण त्यांचं संदर्भ घेतला की उठता बसता चालता बोलता मुखातून जे शब्द बाहेर पडायचे त्याचं काव्य व्हायचं. खरं म्हणजे अशिक्षित अडाणी असलेली ही बाई, परंतु जाता जाता अगदी भाकरी करता करता अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, जनावर हिंडवता हिंडवता मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल फिरी येते पिकावर. सहजपणानं जात्यावर बसल्याबरोबर ज्या ज्यातून पीठ येतं त्याला जातं म्हणू नये, किती मोठा संदेश सहजपणानं ते द्यायच्या. आणि हे त्यांच्या मुलांनी, त्यांच्या मुलानं म्हणजे आता ते मोठे कवी होऊन गेले सोपानदेव चौधरी, त्यांनी आपल्या आईच्या तिनं असं जे काही बोललेलं असायची ती त्या त्या वेळेला त्यांनी वहीमध्ये नोंद करून ठेवलेली होती, लिहिलेलं होतं. आणि अशा त्यांच्या ह्या कविता कितीतरी असं त्यांचं लिखा म्हणजे बोललेलं ते विरून गेलेलं असेल हवेमध्ये, परंतु जे जे त्या सोपानदेवांना जे जाणवलं त्यांच्या सानिध्यामध्ये असताना, आईच्या सानिध्यामध्ये असताना त्यांनी ते जे काही त्यांना जे काही ते मिळाले कण ते त्यांनी वहीमध्ये लिहून ठेवले. आणि आता या पाठामध्ये त्याचा संदर्भ पुढं येणारच आहे. प्र के अत्रेंच्याकडं त्यांनी ती वही आणलेली आणि मग प्र के अत्रेंनी वाचल्यानंतर झालेला तो भाव त्यांचा आणि एवढं मोठं अशा पद्धतीचं हे जे काही लेणं एवढं इतके दिवस असं कसं राहिलं दडून असं म्हणून त्यांनी त्याचं केलेलं वर्णन हे आपण पुढं पाठामध्ये पाहणारच आहोत. परंतु अशा पद्धतीनं या सोपानदेव चौधरींनी म्हणजे त्यांच्या मुलांनी बहिणाबाईची गाणी या नावाने हा जो काही काव्यसंग्रह निर्माण केला बहिणाबाईंच्या ह्या काव्याचा, त्या काव्याला ह्या पुस्तकाला प्रस्तावना म्हणून लिहिलेला हा पाठ आहे. म्हणजे या पाठामध्ये अशा पद्धतीनं बहिणाबाईंच्या यामध्ये बहिणाबाईंच्या कवितांमागील त्यांची काव्यप्रतिभा किती विलक्षण होती याचं वर्णन अगदी भावपूर्ण शब्दांच्यामध्ये आणि ओघवत्या शैलींमध्ये लेखक प्र के अत्रेंनी केलेलं आहे. ग्रामीण जीवन आणि कृषी संस्कृतीच्या संपर्कात अखंड आयुष्य गेल्यानं त्याच कृषी संस्कृतीचे आणि ग्रामीण जीवनाचे अगदी सखोल संस्कार बहिणाबाईंच्या मनावरती झालेले, त्यामुळे त्यांच्या काव्यावर असलेला या संस्कारांचा प्रभाव निश्चितपणाने त्यांच्या काव्यातून अनुभवास येतो. त्यांच्या कवितांमध्ये ग्रामीण भावविश्वाचं, कृषी संस्कृतीचं कितीतरी तपशील अगदी सहजगत्या मिळून येतात. माणुसकी, निसर्गाबरोबरील समरसता, श्रद्धा, खेड्यांमधील समूह जीवन यांची एकत्रित जाणीव म्हणजे बहिणाबाईची कविता हे त्यांचं साहित्य वाचताना आपल्याला लक्षात यायला लागते. या कवितांच्या रचनेकरिता त्यांनी वापरलेली जी खानदेशी वऱ्हाडी बोली आहे तिचा गोडवासुद्धा निश्चितपणानं आपल्याला जाणवतो. एकंदरीतच त्यांची असलेली अमर्याद अशा प्रकारची काव्य प्रतिभा त्यांच्या कविता वाचताना आपल्याला जाणवते. प्र के अत्रेंनी अगदी काही त्यातल्या कवितांच्या काही ओळींचा संदर्भ घेत या पाठामध्ये आपल्याला त्याचा निश्चितपणानं परिचय करून दिलेला आहे. खरं म्हणजे त्यांची ही काव्य प्रतिभा मोठी विलक्षण आहे. शब्दांच्यामध्ये ती बद्ध करणं तसं अवघड आहे, परंतु लेखक प्र के अत्रेंनी त्यांच्या या खास ध काव्यशैलीमध्ये आणि लेखनशैलीमध्ये अगदी भावपूर्ण शब्दांच्यामध्ये ती या प्रस्तावनेमध्ये मांडलेली आपल्याला दिसून येते.
मुळातच बहिणाबाईंचं काव्यक्षेत्र इतकं मोठं आहे, ती केवळ एका दृष्टिक्षेपात त्याचं वर्णन निश्चितपणानं आपल्याला करता येत नाही. परंतु प्र के अत्रेंच्या निवेदनात्मक भाषाशैलीमुळं त्यांची ही प्रस्तावना निश्चितपणानं स्मरणसुलभ झालेली आहे आपल्याला दिसून येते. बहिणाबाईंच्या काव्यात्मकतेचा त्यांनी घेतलेला अचूक वेध या ठिकाणी लक्षणीय ठरतो. बहिणाबाईंची भाषा वैशिष्ट्य त्यांनी अचूकपणानं टिपलेली आहेत. काव्याची सर्वसमावेशकता अगदी मोजक्या शब्दांच्यामध्ये मांडण्याचं मोठं अवघड काम प्र के अत्रेंनी अगदी सहजपणानं केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्यामुळं बहिणाबाईंचं हे काव्य आपल्याला अगदी आपलं वाटायला लागतं. मुळातच त्यांचं हे काव्य म्हणजे निसर्ग, पाऊस, मानवी नातेसंबंध या सगळ्यांच्यावरती अगदी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये केलेलं ते भाष्य आहे. बहिणाबाईंचं काव्य हे केवळ वर्णन नाही, तर त्याचबरोबर त्याला तत्त्वज्ञानाची सुद्धा जोड त्यांनी दिलेली आपल्याला दिसते. त्यांचं हे काव्य निसर्गवर्णन, शब्दचित्र, व्यक्तिचित्र, विडंबन, त्याचबरोबर विनोद, उपदेश या सर्व विषयांना एकंदरीतच आपल्यामध्ये सामावून घेणारं असं दिसतं. यामध्ये भावनांचा उत्तम आविष्कार आहे, कल्पनेची भरारी आहे आणि त्यामुळं एक वेगळ्या उंचीवरती त्यांचं हे काव्य गेलेलं आहे. त्यांच्या काव्याची सुलभता अगदी सहजपणानं आपल्याला ती काव्य वाचत असताना जाणवते. त्यांच्या या कविता अगदी चित्रदर्शी आहेत, जणू काही पुढं प्रसंग घडत आहे असं आपल्याला वाटतं. गेयता लाभलेली आहे त्यांच्या कवितेला. त्या काव्यांच्यामध्ये उपमा, अतिशयोक्ती, चेतन गुणोक्ती अशा प्रकारे अलंकारांचा अगदी सहजपणानं वापर झालेला आपल्याला दिसून येतो. आता उदाहरणामध्ये त्यांच्या ज्या काही आता आपण पुढं ते काही प्र के अत्रेंनी त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही कवितेच्या ओळी दिलेत त्यावरून आपल्याला त्या लक्षात येतीलच, त्याची चर्चा आपण पुढच्या तासिकेला करूया.